बहुजन विकास अभियानाच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भैया साठे यांचा उदगीरात जाहीर सत्कार. उदगीरमध्ये आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भैया साठे आल्याची वार्ता कळताच सर्व कार्यकर्त्यांनी, विविध पदाधिकाऱ्यांनी शासकीय विश्रामगृह येथे जाहीर सत्कार करून त्यांचा महाराष्ट्रभर पाठिंबा असेल अशी ग्वाही बहुजन विकास अभियानाचे प्रणेते, अभियान प्रमुख संजय कुमार यांनी दिली. समाजासाठी लढणाऱ्या कोणत्याही संघटना असो, त्यांच्या पाठीमागे सातत्याने उभ्या होत आहेत असे ते म्हणाले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे संघटक मानसिंग पवार, सामाजिक कार्यकर्ते शिवमूर्ती उंबरेकर, रवी डोंगरे, शेख मगदूम, शंकर मामा शकनुरे, श्रीपद कावडे, राजकुमार आप्पा कारभारी, अमोल सूर्यवंशी, शेख मागदूम, शेख लाईक, गोरख वाघमारे, किशोर बलांडे आदी उपस्थित. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.